नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, ज्या भाजपने शिवसेना फोडली, राष्ट्रवादी देखील फोडली, त्याच भाजपला जणू आता पक्ष फोडण्याची शिक्षा मिळायला सुरुवात झाली आहे. जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे भाजपला धक्क्यावर धक्के बसत आहेत. एक एक आमदार, माजी आमदार, अनेक नेते भाजपला सोडचिठ्ठी देत आहेत. मित्रांनो, काही सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जळगाव जिल्ह्यातील भाजपमध्ये असलेली खतखत अखेर आज व्यक्त झाली. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या जामनेर मतदारसंघातील एका मोठ्या नेत्याने पक्षाचा राजीनामा दिला. यावेळी त्यांनी मंत्री महाजन आणि भाजपमध्ये प्रामाणिक कार्यकर्त्याचा होणारा कोंडमारा, गैरप्रकाराचा उल्लेख केला. भाजप नेते आणि जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे यांनी पक्षाचा राजीनामा दिला. आज त्यांनी याबाबत दिलेल्या राजीनामा पत्रात पक्षाच्या कार्यपद्धतीवर आणि जिल्ह्यातील नेत्यांवर अप्रत्यक्षरित्या गंभीर आरोप केले आहेत. हा राजीनामा भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आता ही पक्ष फोडण्याची शिक्षा दुसऱ्याचे पक्ष फोडणाऱ्या भाजपाला मिळत आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.